मौजे वसूर, तालुका मुखेड येथील स्मशानभूमीच्या जो गट क्रमांक 3, 4, 5 हा सातबाऱ्याला नोंद होता, परंतु ती जागा स्मशानभूमीची जागा म्हणून आपल्याकडे तिचा ताबा नव्हता किंवा तिची हद्द निश्चित नव्हती. आम्ही सातबाऱ्याच्या नोंदीनुसार वसूर येथील समस्त नागरिकांच्या वतीनं समक्ष आज तहसीलचे नायब तहसीलदार श्री गंगनर साहेब, तलाठी साहेब आणि तहसीलदार साहेब, BDO साहेब सुद्धा येऊन या स्मशानभूमीच्या जागेची पाहणी वेळोवेळी केलेली आहे. काही तांत्रिक अडचणीस्तव एक दोन वेळेस मोजणी ही स्थगित झाली होती, पण आज शुभ दिन म्हणून समजावं की तहसीलचे गंगनर साहेब आपली टीम घेऊन, तलाठी साहेब, मंडळ अधिकारी साहेब, आमच्या ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी नागेश्वर साहेब आणि भूमी अभिलेखचे निकमवाड साहेब आणि पुट्टेवाड साहेब या स्मशानभूमीच्या जागेची सीमांकन करून, हद्द निश्चिती करून आज ही जागा ग्रामपंचायतकडे वर्ग केलेली आहे. तशी ताबा पावती तहसील कार्यालयाकडून ग्रामपंचायतीकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे. मी तहसील प्रशासन, भूमी अभिलेख कार्यालय, पोलीस प्रशासन आणि या सर्वांचं वसूर येथील ग्रामपंचायतच्या वतीनं आणि समस्त नागरिकांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्या त्या संवेदनशील आणि चांगल्या सामाजिक सार्वजनिक हिताच्या प्रश्नाला गांभीर्याने घेऊन हा प्रश्न निकाली काढलेला आहे. त्यामुळं समस्त नागरिकांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं मी या सर्व प्रशासकीय मंडळीचं आभार व्यक्त करतो आणि या कामी आमच्या ग्रामपंचायतचे सरपंच माननीय रमेश पाटील यांनी अतिशय अविरतपणे पाठपुरावा करून हा प्रश्न निकाली काढलेला आहे. त्यामुळं गावकऱ्यांच्या वतीनं मी रमेश पाटील यांचाही आभार व्यक्त करतो.